विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका या पदाची भरती तेवीस डिसेंबरला निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर तुमच्याकडे खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर हे काय आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्स, कनिष्ठ अभियंता यासारख्या पदांची भरती निघालेली होती. तर आता जे आहे याचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, आता याची परीक्षा तारीख जाहीर केलेली आहे. बघा, तुमची जी परीक्षा आहे ही वीस मार्चपासून सुरू होणार आहे आणि शेवटचा पेपर असणार आहे या ठिकाणी बघा तुम्ही सत्तावीस मार्चला. ठीक आहे, तर या ठिकाणी पदे बघा, वृक्ष अधिकारी वीस मार्चला पेपर होणार आहे नऊ ते अकरा एका शिफ्टमध्ये. नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत वीस मार्चला एक ते तीन शिफ्ट दोनमध्ये. नंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा पेपर होणार आहे चोवीस मार्चला आणि पंचवीस मार्चला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर घेतला जाणार आहे. नंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य सव्वीस मार्च आणि सत्तावीस मार्चला. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी नर्स परिचारिका जी एन एम यांचा पेपर होणार आहे सत्तावीस मार्चलाच दोन शिफ्टमध्ये, एक ते तीन आणि पाच ते सात या दोन शिफ्टमध्ये जी एन एम स्टाफ नर्सचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर या ठिकाणी अर्ज भरला असेल तर आपली एक्झाम केव्हा आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची प्रवेशपत्राची पण माहिती दिलेली आहे. उपरोक्त पदांच्या ऑनलाईन परीक्षेकरिता प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड नागपूर महानगरपालिकेची ही जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावरील भरती रिक्रुटमेंट या लिंकवर दिनांक सतरा मार्चला, लक्षात ठेवायचं, सतरा मार्चपासून तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, सतरा मार्चला तुम्हाला प्रवेशपत्र पण डाउनलोड करता येणार आहे. तर या ठिकाणी काही सूचना दिलेल्या महत्त्वाच्या, हे वाचून घ्यायच्या. उमेदवारांनी वरीलप्रमाणे लिंकवर अर्ज क्रमांक, अप्लिकेशन नंबर व ऑनलाईन अर्ज भरतेवेळी वापरलेला पासवर्ड नमूद करून ऑनलाईन परीक्षे प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड उपलब्ध करून घ्यावे. तर तुम्हाला तुमची जो अर्ज भरलेला ऑनलाईन अप्लिकेशन नंबर आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. ते सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. जर तुम्ही या ठिकाणी नागपूर महानगरपालिका अंतर्गत अर्ज भरला असेल त्याचे प्रवेशपत्र आलेल्या संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. आणि मित्रांनो, ज्या महिलांनी नर्स परिचारिका जी एन एम यासाठी अर्ज भरला असेल तर याच्या परीक्षेचे पुस्तक आपल्या शॉपमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या शॉपमधून हे पुस्तक विकत घेऊ शकता. शॉपचा मोबाईल नंबर आणि पत्ता तुम्हाला दिसत आहे. स्पेशल स्टाफ नर्सचा नागपूर महानगरपालिकेकरिता पुस्तक उपलब्ध आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर या नंबरवर तुम्ही संपर्क पण करू शकता. आणि संपूर्ण जर वेळापत्रक लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.